तर मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, आपल्या लाडक्या दशमिंदगी श्री बकासूरबद्दलचे अपडेट आपल्याला द्यायचे आहे. त्याचबरोबर आपले सर्वांचे लाडके हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या तेजा बाईक असेल, दिवाने असेल, यांची दोघांची पण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बकासूर किती दिवस आरामावर असणार आहे, कोणत्या मैदानात पळेल याचे आपण अपडेट देणार आहे. तर आपण प्रथमतः सांगणार आहे, एक आज भव्य दिव्य असं मौजे चोराडे येथे एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पळणार की नाही याच्यावर प्रश्नचिन्ह उभं आहे. आता खूप दिवस झालं बकासूर आरामावरच आहे. कारण पण तसंच आहे की बकासूरला आता सध्या तरी आरामाचीच गरज आहे, कारण बकासूर मागील कालावधीत कंटिन्यू पळत आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आराम घेण्याचा आराम घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा बकासूर आराम करून मैदानात कमबॅक करतो तेव्हा तेव्हा नक्कीच शंभर टक्के गोलाला शंभर टक्के फिक्सच असतो. त्यामुळे आज आपल्याला चोराडे मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पळताना पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजा आणि दिवाण्या. तर मित्रांनो, आज कदाचित तेजा आपल्याला चोराडे मैदानामध्ये पळताना पाहायला मिळेल, कारण तेजा पण आता पेडगावनंतर आरामावरच आहे, कारण मागील मैदानामध्ये सेमीला पराभव झाला, त्यामुळे दोनच फेरी झाली. त्यामुळे आज आपल्याला चोराडे मैदानात तेजा पळताना पाहायला मिळू शकतो. राहिला प्रश्न दिवाण्याचा, तर दिवाण्या कोणत्या मैदानात पळेल? तर मित्रांनो, दिवाणे आपल्याला सहा तारखेला मैदानात पळताना पाहायला मिळणार आहे. तर सहा तारखेला मैदान नक्की कोणतं? तर मित्रांनो, सहा तारखेला एक भव्यदिव्य असं विठ्ठल केसरीचं कातर खाटोकरांचं मैदान आहे आणि या मैदानात दिवाने आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. कदाचित तेजा जर आज नाही पळाला तर आपल्याला विठ्ठल केसरी मैदानात आपल्याला घरचा साज पळताना पाहायला मिळेल. म्हणजेच तेजा आणि दिवाण्या ही जोडी आपल्याला विठ्ठल केसरी मैदानात पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळेल? तर बकासूर आता आरामावरच आहे. तर माझ्या माहितीनुसार बकासूर जर दोन तीन दिवस आरामावर राहिला तर बकासूर देखील कातरखटावच्या मैदानामध्ये आपल्याला सहा तारखेलाच पळताना पाहायला मिळेल, कारण की त्यानंतर अकरा तारखेला एक महाराष्ट्रातलं हिंदकेसरीचं जुनं आणि जाणतं माळशिरसकरांचं मैदान, एकसष्ट फाट्याचं मैदान संपन्न होणार आहे. त्यामुळं आपल्याला या बकासूर या मैदानात पळण्याच्या अगोदर एक मैदान शंभर टक्के पळेल.
कारण की वॉर्मअप गरजेचा असतो, त्यामुळे बकासूर या मैदानात आपल्याला पळताना पाहायला मिळेल सहा तारखेच्या विठ्ठल केसरी मैदानात. आणि चांगला आराम घेऊन बकासूर या मैदानात कमबॅक देखील चांगल्या रीते कळेल. तर नक्कीच तेजा जर आज पळणार असेल तर नक्कीच बाक तेजाचा आपण गट क्रमांक तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगतो, आज आपल्याला आपला लाडका दशमिंत केसरी बकासूर पळताना पाहायला मिळणार नाही. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल.